शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन फुल अवस्थेमध्ये असताना कोणते टॉप कीटकनाशकं आपण वापरू शकतो, या व्यतिरिक्त शेतकऱ्यांकडून कोणत्या चुका होतात की ज्यामुळे सोयाबीनचे फुले करपल्या जाते किंवा सोयाबीनच्या फुलांची गळ ही मोठ्या प्रमाणात होते, याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा शेतकऱ्यांकडून सोयाबीन फुल अवस्थेमध्ये असताना खूप जास्त हाय कंटेंट असलेल्या मॉलिक्यूलची फवारणी ही केली जाते. जर एक उदाहरण जर बघितलं आपण तर FMC कंपनीचे कोराजन. शेतकरी मित्रांनो, कोराजन जर फुल अवस्थेमध्ये असताना फवारल्यामुळे सोयाबीनचे फुलं हे करपतात किंवा फुलांची गळसुद्धा ही मोठ्या प्रमाणात येते. त्यामुळे आपले सोयाबीन पीक हे फुल अवस्थेमध्ये असताना, कारण की सोयाबीन पीक हे फुल अवस्थेमध्ये असल्यावर ही नाजूक अवस्था असते सोयाबीनची, आणि यामध्ये जर एकदम हाय किंवा मोठ्या मॉलिक्यूलची जर आपल्या सोयाबीन पिकावर फवारणी झाली तर परिणामी फुलं करपतात आणि गळसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनसाठी टॉपचे 5 कीटकनाशक आणि त्याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले मिळते, ज्यामध्ये पाणी गुंडाळणारी असेल, त्याच्यानंतर चक्रीभुंगा वगैरे असेल, याचेसुद्धा एकत्रित तुमचे नियंत्रण हे होऊन जाईल. त्यामध्ये आपण कंटेंटसुद्धा बघणार आहोत आणि त्याचे डोससुद्धा कोणते आहे हे सुद्धा बघणार आहोत. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर बघितलं तर अदामा कंपनीचे बॅराझाईट. बॅराझाईटमध्ये शेतकरी मित्रांनो नोव्हॅलुरान 5.25% आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 0.9% हा SC फॉर्म्युलेशनमध्ये, आणि याचा जर आपल्याला वापरायचा झाले तर प्रति 15 लिटर पंपासाठी आपल्याला 40 मिली याप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्यानंतर दुसरा जर पर्याय बघितला शेतकरी मित्रांनो तर टाटा कंपनीचे टाकुमीमध्ये फ्लुबेंडामाइड 20% WT फॉर्ममध्ये आहे आणि याचा जर आपल्याला वापर करायचा असला तर 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर MBF कंपनीचं फेम, MBF कंपनीचा केम, यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉइड हा 1.9% EC फॉर्म्युलेशनमध्ये घटक आहे आणि याचा जर वापर आपल्याला बघितला तर 15 लिटर पंपाप्रमाणे 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. यानंतर चौथ्या नंबरला जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर बायर कंपनीचे सोलोमन, बायर कंपनीच्या सोलोमनमध्ये जर घटक बघितला तर बेटा सायक्लोफ्युथ्रिन 8.49% आणि इमिडाक्लोप्रिड 19.81% OD फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि याचा जर 15 लिटरचं प्रमाण बघितलं तर 15 ml प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. आणि यानंतर शेवटलं आणि सर्व शेतकऱ्यांचं सर्वात आवडतं जर बघितलं तर त्यामध्ये सिंजंटा कंपनीचं प्रोक्लेम, यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉइट हा 5% SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याचा वापर आपल्याला 10 ते 15 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जे 5 कीटकनाशकं सांगितले यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा सोयाबीन पीक फुल अवस्थेमध्ये आपल्या असताना आपल्याला वापर करायचा आहे. यामुळे तुमच्या सोयाबीन पिकाचा फुला करपणार नाही, गळ होणार नाही, याच्या व्यतिरिक्त सोयाबीनला कुठल्याही प्रकारची हानी ही होणार नाही आणि याची रिझल्टसुद्धा उत्तम आहे.
याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपण ते कीटकनाशक सांगित असताना त्याचे घटकसुद्धा सांगितले आहे. गरजेचं नाही की जे व्हिडिओमध्ये कंपनी सांगितले ते त्याच कंपनीचे तुम्ही घ्यावे. तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये याच कंटेंटमधले चांगल्या कंपनीचे किंवा ज्याचे चांगले रिझल्ट ज्या कंपनीचे असतील ते सुद्धा वापरलेले तरी चालेल. कारण की Agro Update या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कोणत्याच कंपनीचा प्रचार किंवा प्रसार करत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की प्रत्येक कमेंटचा आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचा हे प्रश्न असतातच. कारण की बऱ्याच यूट्यूब चॅनलवर शेतकरी कमेंट करतात पण त्यांना उत्तरही पाहिजे तशी मिळत नाही, परंतु आपल्या Agro Update यूट्यूब चॅनलमध्ये आपण प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा हा प्रयत्न करतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.